नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत करतो. माळी समाजातील सर्व बांधवांनो, आज मी तुम्हाला एका खास कार्यक्रमाची माहिती देणार आहे आणि म्हणून व्हिडिओ मिस करू नका आणि शेवटपर्यंत बघा. माळी समाजातील वधूवरांसाठी एक अनोखी संधी चालून आली आहे. या संधीचा सगळ्यांनीच लाभ घ्यावा. इम्पोर्टेड सागवानी आणि लोखंडी फर्निचरचे भव्य दालन असलेले शिंदे फर्निचर्स, मुळाचा ओढा, सातारा आणि दर पंधरा दिवसांनी मोफत ऑनलाईन वधूवर मेळावा घेणारी संस्था व्ही एस मॅट्रिमोनी विवाह स्वप्नपूर्ती यांच्या संयुक्त विद्यमाने माळी समाजासाठी राज्यव्यापी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा त्यांचा अठ्ठावीसावा ऑफलाईन वधूवर मेळावा असणार आहे. माळी समाजातील प्रथम वधू, प्रथम वर, विधवा, विधुर, उच्च शिक्षित, नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी आणि घटस्फोटित यांच्यासाठी हा एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. पालकांनो, तुम्ही तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी सुयोग्य जोडीदार शोधत असाल तर हा मेळावा तुमच्यासाठीच आहे, हे लक्षात ठेवा. चला आता जाणून घेऊया या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. वळूयाच्या विषयाकडे. माळी वधूवर मेळावा. या मेळाव्याचे ठिकाण आहे जिजाई मंगल कार्यालय, फलटण, परांदवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तुम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचायला उशीर होणार नाही याची काळजी घ्या. अकरा वाजेपर्यंत नोंद करणाऱ्यांसाठी जेवणाची सोय सुद्धा केली आहे. मेळावा वेळेत सुरू व्हावा म्हणून अकरा वाजायच्या आतच नोंद करा. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, योग्य नियोजनासाठी अकरा वाजेपर्यंत नोंदणी करणाऱ्यांसाठी जेवणाची सोय उपलब्ध असणार आहे. या मेळाव्यामध्ये येताना वधूवर आणि त्यांच्या पालकांनी स्वतः हजर राहणे आवश्यक आहे. मुलगा किंवा मुलगी स्वतः हजर नसेल तर फक्त पालकांना प्रवेश नाही. मेळाव्यात जास्तीत जास्त वधूवरांनी स्वतः हजर राहावे यासाठी हा एक आगळावेगळा प्रयत्न आहे. फोटो आणि बायोडेटा घेऊन या. मेळावा सकाळी दहा वाजता सुरू होईल म्हणून साधारण पावणे दहाच्या सुमारास तिकडे पोहोचा. इथे तुम्हाला माळी समाजातील अनेक कुटुंबांना भेटण्याची संधी मिळेल आणि योग्य जोडीदार निवडण्याचा मार्ग सोपा होईल. मेळावा प्रवेश फी फक्त अडीचशे रुपये आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही nine zero one one zero eight five six two five या क्रमांकावर लगेचच फोटो व बायोडेटा व्हॉट्सअपद्वारे पाठवा. माळी समाजातील सर्व बांधवांनी या मेळाव्याची माहिती आपल्या माळी समाजातील इतर बांधवांपर्यंत पोहोचवावी ही नम्र विनंती. हा मेळावा तुमच्या मुला मुलींच्या विवाह स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी एक महत्वाचं पाऊल ठरेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.